तळकोकणातील मुंबई गोवा महामार्गाचं काम अद्यापही रखडलेलंच आहे. सिंधुदुर्गात नवीन उड्डाणपूल बांधण्याचा घाट घालणाऱ्या प्रशासन 6 वर्ष दुरुस्तीच्या प्रतीक्षेत असलेल्या कणकवली उड्डाणपुलाकडे दुर्लक्ष करताना दिसतंय. कणकवली येथील उड्डाणपुलाच्या 2 लेन मागील 6 वर्षांपासून बंद आहे. हा उड्डाणपूल वाहतुकीसाठी खुला केल्यानंतर पहिल्याच पावसात उड्डाणपुलाला तडे गेले आणि त्यानंतर केवळ मलमपट्टी करून लवकरच दुरुस्ती केली जाईल असं आश्वासनही देण्यात आलं होतं. मात्र अजूनही याकडे प्रशासनाचं लक्ष गेलेलं नाही. या मार्गावरून अपघात होण्याची भीती आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल रेवडेकर यांनी.
चर्चित आणि प्रतीक्षेत असणाऱ्या मुंबई गोवा महामार्ग दर दिवशी वेगळ्याच वादात सापडत असतो आणि जर पाहिलं तर मुंबई गोवा महामार्गाचं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काम जे आहे ते 90% पेक्षा पूर्ण झालेलं असा दावा जो आहे ते इथे लोकल स्थानिक प्रतिनिधी असतील किंवा या ठिकाणी बांधकाम विभाग असेल हा करताना पाहायला मिळतो. मात्र जर पाहिलं तर मुंबई गोवा महामार्गाची नॅशनल हायवेची ज्यावेळी रचना करण्यात आली आणि त्यामधून कणकवलीमधून जाणारा हा सगळ्यात मोठा ब्रिज जो आहे हा ब्रिज कणकवली शहरातून जातो. मात्र या शहरातूनच जाणाऱ्या या ब्रिजवरून नेहमी हजारोच्या संख्येने वाहनं जी आहेत ती वर्दळ करत असतात, ये जा करत असतात. मोठ्या प्रमाणात मालवाहू ट्रक जे असतात ते देखील जात असतात. मात्र प्रकर्षाने जी गोष्ट निदर्शनास येते ती म्हणजे या ब्रिजवरच एका लेन ही पूर्ण एक लेन जी मागील 4 ते 5 वर्षापासून बंद आहे. ज्यावेळी ब्रिज सुरू झाला त्यावेळीपासून ही ब्रिज लेन आहे ती बंद आहे. मात्र आता सध्याच्या काळात सकाळच्या वेळेत धुकं असल्यामुळे दाट धुकं असतं आणि त्यामुळे कुठेतरी अपघाताची जी शक्यता आहे ती देखील वर्तवण्यात येत आहे. जर आपण पाहिलं तर या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं रिफ्लेक्टर देखील लावलेले नाही आहेत, जेणेकरून वाहन चालकांच्या निदर्शनास येईल आणि काही अपघात टळतील. मात्र सद्यस्थितीला जर हे ब्रिज पाहिलं तर हे सध्या आता वाहन चालकांसाठी अक्षरशः डोकेदुखी ठरताना पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धराज परबसह विशाल रेवडेकर, Jai Maharashtra news, सिंधुदुर्ग.